सदरक्षणाय खलनिग्रहणाय मंत्र घेऊनी मनी, संकटहारी बाप्पाच्या तू लीन होऊनी चरणी. हो सदरक्षणाय खलनिग्रहणाय मंत्र घेऊनी मनी, संकटहारी बाप्पाच्या तू लीन होऊनी चरणी. हाती कर्तव्याची मशाल, घेतली रक्षणाची ही ढाल. तू पोलीस दादा आमचा, तुझी बातच आहे कमाल. तू पोलीस दादा आमचा, तुझी बातच आहे कमाल. तू पोलीस दादा आमचा, तुझी बातच आहे कमाल. तू पोलीस दादा आमचा, तुझी बातच आहे कमाल.
गणेश चतुर्थीच्या दिवशी गणरायाचं वाजत गाजत स्वागत झाले. आज गणेश उत्सवाला 10 दिवस पूर्ण झालेले आहेत. आज अनंत चतुर्थी आहे. जुन्नर शहरामध्ये गणेश विसर्जनाची तयारी सुरू आहे. जुन्नर शहरातील गणेश विसर्जन मिरवणुका शांततेत पार पाडण्यासाठी जुन्नर पोलीस स्टेशनच्या वतीनं आज मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. माझ्यासोबत पोलीस निरीक्षक नलावडे साहेब आहेत. सर, आपण काय सांगाल? 10 दिवसाच्या काळामध्ये आपण अतिशय चोख बंदोबस्त दिला. आज अनंत चतुर्थी आहे. गणेश विसर्जनाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती तुम्ही पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे. किती पोलीस कर्मचारी आहेत आणि कशा पद्धतीने हा बंदोबस्त असणार आहे? तुम्ही गणेश विसर्जन शांततेच्या मार्गाने पार पाडण्यासाठी काय आवाहन कराल?
मागील 10 दिवसापासून जुन्नर शहरात मोठ्या उत्साहाने गणेशोत्सव साजरा होत आहे. याच दरम्यान साधारण 36 वर्षात जो एकदा योग येतो तो मोहरम सणही आला. त्या मोहरम सणही शांततेत आणि समाधानतेत साजरा करण्यात आला. मोठ्या संख्येने हिंदू बांधवही त्यात सामील झाले. मुस्लिम बांधवांनी हिंदू बांधवांनी एकत्रितरित्या तो सण आणि त्यांची जी मातमची मिरवणूक जाते त्यात एकमेकांचा आदर करून पुष्पहार देऊन वगैरे सत्कार केलेला आहे. जुन्नर शहरात सध्या आनंदाचं वातावरण आहे. आज गणपतीची विसर्जनाची मिरवणूक मोठ्या आनंदात संध्याकाळी साजरी केली जाणार आहे. तर यापूर्वी जसं हिंदू मुस्लिम ऐक्य अबाधित ठेवून हा सण साजरा केला, तीच परंपरा पुढे पार पाडली जाणार आहे. त्याकरता माननीय पोलीस अधीक्षक पुणे श्रीयुत संदीप पाटील साहेब यांनी जुन्नरमधील मान्यवरांच्या दोनदा बैठका घेतल्या. त्यामधील मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी व इतर मान्यवर यांचे विचारांचे आदानप्रदान झाले आणि माननीय पोलीस अधीक्षकांनी त्यांना आवाहन केलं आहे की जुन्नर हे शिवजन्मभूमी आहे आणि आपण एक वेगळा मानदंड निर्माण करायचा जुन्नरचा, ज्याचं अनुकरण जुन्नर शहर, पुणे जिल्हा आणि अनुक्रमे महाराष्ट्र आणि त्यापुढेही त्याचं अनुकरण केलं जाईल, असे आपले वर्तन असले पाहिजे. एकमेकांच्या प्रार्थनास्थळाचा आणि समाजाचा आदर केला पाहिजे आणि कोणत्याही प्रकारे याला गालबोट लागले नाही पाहिजे, अशी त्याच्यात सूचना केली आणि त्यास मंडळांनी होकार दिलेला आहे. यासाठी आपण त्यांना गुलाल न उधळण्याचं आवाहन केलेलं आहे. पोलीस ठाण्याकडून त्यांना फुलांच्या पाकळ्या दिल्या जाणार आहेत आणि त्याला मंडळांनी संमती दिली आहे. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी ध्वनी प्रदूषणाबाबत सूचना दिलेल्या आहे, त्यासही गणेश मंडळांनी आनंदाने होकार दिलेला आहे आणि डॉल्बीमुक्त गणेशोत्सव ते साजरा करणार आहेत. तसेच या गणेशोत्सवाकरता माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीयुत संदीप जाधव साहेब आणि जुन्नर विभागाच्या SDPO madam Shrimati Deepali Khanna madam यांनीही वेळोवेळी मंडळाच्या शांतता कमिटीच्या व इतर मान्यवरांच्या बैठका घेतलेल्या आहे, जेणेकरून हा मंडळ गणपती आणि मोहरम सण कसा आनंदाने आणि उत्साहात साजरा करण्यात येईल याची काळजी घेण्यात आलेली आहे. आता पोलिसांची पूर्ण तयारी झालेली आहे. या बंदोबस्ताचे देखरेख अधिकारी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीयुत संदीप जाधव साहेब, बंदोबस्त प्रभारी आहेत SDPO Junnar Shrimati Deepali Khanna आणि मी स्वतः त्यांना मदतनीस अधिकारी आहे. याकरता या व्यतिरिक्त एक उपविभागीय पोलीस अधिकारी, 10 इतर पोलीस अधिकारी, 161 कर्मचारी, home guard, SRPF platoon, RCP, striking force, मंडळाचे प्रत्येक मंडळाचे 5 शांतिदूत जे स्वतः मंडळाला शिस्तीत पुढे घेऊन जाणार आहे पोलिसांच्या हस्तक्षेपाविना, अशी त्यांनी हमी दिलेली आहे. ही आनंदाची बाब आहे. आणि त्या व्यतिरिक्त नेहमीच पोलिसांना मदत करणारे पोलीस मित्र, इतर सामाजिक संस्था, आमचे पत्रकार बंधू, हेही आम्हाला या मिरवणुकीत आम्ही मोलाची मदत करणार आहे. तसेच आनंदाची बाब म्हणजे कादरिया वेलफेअर सोसायटी यांनी सकाळी सकाळीच जुन्नर शहरात विविध भागातून जमलेले पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना गरम गरम नाश्त्याची सोय केलेली आहे. त्यामुळे इथलं वातावरण अजून आनंदित झालेले आहे. या व्यतिरिक्त कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याकडून सालाबादप्रमाणे फूड पॅकेट आणि पाण्याचे वाटप केलेले आहे. तेही पोलिसांना वितरित केले जाईल, जेणेकरून त्यांना पॉईंट सोडण्याची काही गरज भासू नये. या व्यतिरिक्त जुन्नर पोलिसांकडून नव्यानेच माननीय पोलीस अधीक्षक पुणे श्री संदीप पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून ड्रोनचा वापर केला जाणार आहे आणि त्या ड्रोनद्वारे सुरक्षेचे चित्रीकरण केले जाणार आहे. ही मोठ्या आनंदाची बाब आहे की सुरक्षेसाठी आम्हाला ड्रोन मिळालेले आहेत. तसेच व्यापारीही आम्हाला त्यांचा मार्ग विसर्जनाचा मार्ग मोकळा ठेवण्यासाठी स्वतः हिरिहिरीने पुढे येत आहेत, जेणेकरून मिरवणुकीला कोणताही अडथळा येऊ नये. माझा विश्वास आहे की आमच्या वरिष्ठांच्या दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस अधिकारी व कर्मचारी तसेच गणेश मंडळाचे पदाधिकारी व इतर संबंधित हे हा सण आनंदाने साजरा करून शांततेत आजची मिरवणूक समाप्त होईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. रात्री साधारण ही 12च्या आतच ही मिरवणूक संपवण्याचा मानस मंडळांनी केलेला आहे, त्याप्रमाणे ते संपवतील असं माझी ग्वाही आहे.
आपण पाहिलेलं आहे की नलावडे साहेबांनी या ठिकाणी सर्व गणेश मंडळांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. 10 दिवसांपेक्षा आजचा जो पोलीस बंदोबस्त आहे हा मोठ्या प्रमाणावर ठेवण्यात आलेला आहे. यावेळेस सुरक्षेच्या दृष्टीने ड्रोनचा वापर देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोडवेसह मी लक्ष्मण दातखिळे, आपला आवाज, जुन्नर.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, आपला आवाज जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला आपला आवाज टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.